चेहऱ्यावर पिंपल्स आहेत मग काळजी कशाला? सोबतच पांढरे डाग, इसब, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन या सर्व प्रकारचे त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
हिरो सारखा हिरो गडी पण तू गुलसून गुलसून पत्ता डाकू सारखं करून टाक.
डाकू दिसत का?
बरा बरा अण्णा, अजून एक वाजवा. ही आवला एक तर हाय पण होती आणि ती म्हणतात ना शश्या तोंड बोलताना अंग मार खात.
तू कधी आला?
आता किती दिवस झाला आलो नव्हतो. आलं म्हणून काय झालं?
सगळं नियोजन आपल्या शशीनेच केलंय भाऊ.
परवाच गेलाय तू, लय दिवस झालं. मी काय दोस्तार होतोय तुला?
मी बी काय आवरून नव्हतो आलो, मी इथनं कडन चाललेलो. पण तुम्ही सांगा, तुमच्या घरी जर नुसतं आलो भाव तर तुम्हाला किती वाईट वाटलं असतं.
संजू मेंबर, पंचवीस हजारची भाषा कोणाला करताय?
तुम्हाला.
हा, तुमचं पोरग एकदा भूक लागली होती तर मला उसनं पैसे मागितलं, मला रामू काका रामू काका पाचशे रुपये मला जेवाय द्या, तर मी पाच लाख रुपये दिलं, मागितला बी नाही. माहिती घ्या.
सुंब जळाला ना पिळ जाणार नाही.
बरोबर आहे.
सामान द्या, सामान द्या.
कुठे घेऊन चाललाय सामान तुम्ही?
मला लागायचं या.
ही त्यांचं काम थांबा.
ह्या ए अरे असू दे गे.
थांबा.
अहो नट तर दे की मोटरला.
सोड सोडा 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 त्यांचं. आ, खिशात काय घालताय? हा, काय कळतं का तुम्हाला?
भूक लागली, हातातलं काम सोडायचं, डायरेक्ट तुझं घर गाठायचं आणि भरपूर जेवून यायचं. चहाची तलब झाली, काम जाळ होऊ दे तिकडं, घर गाठायचं, तुझ्या घरी चहा पिऊन यायचं. ताण लागली, तुझ्या घरी जायचं, पाणी पिऊन यायचं.
तुमच्या घरी?
आमच्या घरी? अरे आमच्या घरी रोज जेव, पण घर जवळ आहे का? तुझं घर जवळ आहे, तुझा ताण होणार, चालावं लागणार, पाय दुखणार, ह्याची काळजी वाटते, दुसरं काय नाही.
बघा की कसा गोंडस दिसतोय गडी. हा रुबाबदार अजून सुद्धा कोणी म्हणाली अठराशे का काय? केस बिस बघा, कलाप बिलाप करून हरणागत असं डोळे आहेत, तांबाट्यागत लाल घाल आहेत, मिशा बघा असा उंदरागत तमा तमा करते ते या, आणि त्याला तुम्ही करताय.
तुम्हाला काय हसाय झालं?
उंदरासारख्या मिशा.
बघा मी तुम्हाला नीट सांगतोय पाटील.
काय सांगणार आहे?
हा, मी तुम्हाला नीट सांगतोय.
माझा गरीब बोला राव तुम्ही. हे हात लावायचा नाही, हात लावायचा नाही अंगाला.
हे हात तुम्ही जावा.
काय समजता तुम्ही? हा? काय समजता तुम्ही?
पाया पडतो तुमच्या.
हा?
तुम्ही जा.
गरीब बोला राव कामावर ताई.
जा.
हा? काय सांगत ना? नेहमी असंच करतो.
ए, माझ्या अंगावर येतंय. मी उचलून फेकेला मग.
अरे गाड्याची जवळ शेती करणार हा बलभीम पाटील नाही, स्वतः काम करतो मी.
मग काय करता तुम्ही?
हा मी मी बघले काय करतो ते, माझ्या शेतीत काम करायची मला कशाला लाज आहे?
अहो पाटील, काय गरज आहे का पाटील?
हा?
कशाला आहे का हो?
अरे काम कसं करावं शेतामध्ये ही बलभीम पाटलाकडून शिकावं, आलं का लक्षात?
लय राव राग तुम्हाला. अयो अयो ओ पाटील.
लय पुढचं बोलू नको, मला कळतंय ही शब्द तुझा नाही. अरे तुझ्या पैसे आसपास जी हिंडतात ना बगल बच्चे, बिनकामाची श्रेष्ठ म्हणून ज्येष्ठ म्हणून घेते ती.
पण असा अघोरी निर्णय काय घेतला असेल भाऊ तुम्ही?
ए माझा निर्णय काय घ्यायचा माझा मी ठरवीन.
गणभाऊ, माझ्या मैत्रीहून जावं लागेल तुम्हाला जर जमीन विकायची असली तर.
ए उठ, उठ इथनं.